दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मराठी सिने अभिनेत्री Sonali Kulkarni च्या घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. मोठ्या जल्लोषात हे आगमन करण्यात आलं आहे. खरं तर अत्यंत सुरेख अशी ही गणपती बाप्पाची मूर्ती सोनाली आणि तिचे जे बंधू आहेत त्यांनी बनवलेली आहे. सोनाली आपल्यासोबत आहेत. सोनाली, दरवर्षीप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, काय भावना आहेत?
खूप खूप अ, सुंदर वातावरण आहे. त्यानिमित्ताने तुम्ही सगळे येतात, अ, पाहुणे मंडळी येतात, घरचे नातेवाईक येतात बाप्पाच्या दर्शनासाठी. त्यामुळे एक अ, अतिशय अ, चैतन्यमय असं वातावरण दरवर्षीप्रमाणे आत्ताही झालंय आणि अ, बाप्पा आले की असं मन प्रसन्न होऊन जातं सगळ्यांचं. त्यामुळे आजचा दिवस गणेशोत्सव आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठा आहे आणि गणपती बाप्पाचं स्वागत अ, तुम्हा सगळ्यांच्या बरोबरीने आपण केलंय, तर तुम्हा सगळ्यांना सगळ्यात आधी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
परंतु यावर्षी थोडीशी वेगळी इको फ्रेंडली मूर्ती दिसते, काय हे वेगळेपण आहे?
हो. तर आपण बघतोय की चार डोळे आहेत आणि साधारण दोन असे अ, तोंड दिसत आहेत. तर मोठा जो वरती आहे तो आपला हत्ती आहे आणि हत्तीच्या सोंडेतून गणपती बाप्पा प्रकट होत आहेत, असा हा कुठेतरी थॉट आहे. आणि आम्ही, मी आणि माझ्या भावानी अतुलने हे चित्र पाहिलं एका ठिकाणी, आम्हाला वाटलं की हे आपण यंदा साकारूयात. यंदा आमचं सातवं वर्ष आहे, गणपतीची मूर्ती घरी बनवतोय अ, गेल्या सहा वर्षापासून आणि हे सातवं वर्ष आहे. दरवर्षी काहीतरी वेगळा प्रयत्न आम्ही करतो. अ, एकदा शंकराचं स्वरूप, एकदा तुकारामांचं स्वरूप, अ, बालगणेशा. पण एरवी आमची अशी छोटीशी मूर्ती असते, पण यंदा आम्ही मोठी बनवली आहे आणि थोडीशी कॉम्प्लिकेटेड बनवण्याचा प्रयत्न केलाय, पण अ, छान झालंय ना. <laughs> हे तुम्हाला कळलंय का?
तर हिंदी हे हिंदी आणि मराठीचा मुद्दा जो आहे तो पण बघायला मिळतोय, काय सांगाल याविषयी?
नाही नाही, अ, असं होत असेल तर महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीसाठी उत्तम ठरेल असं वाटतंय. आणि भाषेवरचा, प्रांतावरचा जातीवाद या सगळ्या गोष्टी अ, खरं तर अ, होऊ नये, घडू नये. तरीही आपली संस्कृती, आपली भाषा, अ, आपली परंपरा ही टिकवून ठेवण्यासाठीचे प्रयत्न आपण सगळ्यांनी करावेत असंही वाटतं.
परंतु जे ठाकरे बंधू आहेत ते आत्ता तरी सध्या एकत्र येताना दिसत आहेत, परंतु कायमस्वरूपी एकत्र दिसावेत असं वाटतं?
हे खूपच हायपोथेटिकल आहे, त्यामुळे आत्ता आपल्याला माहीत नाही. जोपर्यंत ते औपचारिक घोषणा करत नाही तोपर्यंत या सगळ्या अफवा आहेत, चर्चा आहेत, त्याच्यावरती किती विश्वास ठेवावा अ, हे प्रश्नार्थी आहे. पण अ, महाराष्ट्राच्या संस्कृती आणि राजकीय आणि सामाजिक परिस्थितीसाठी अ, हे चांगलं असेल तर हे नक्कीच व्हावं आणि अ, काय म्हणतो, कायमस्वरूपी व्हावं.
तर Sonali Kulkarni यांच्या घरी बाप्पांचं आगमन झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावात गणपती बाप्पाचं हे आगमन झाल्याचं बघायला मिळतंय. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak.